नमस्कार. येत्या 18 तारखेला सन्माननीय सभागृह नेते पनवेल महापालिका परेशजी ठाकूर यांचा वाढदिवस आणि त्या निमित्तानेच 16 तारखेला खारघरमध्ये पनवेल फुटबॉल लीग ही खूप जोमाने होत आहे आणि खरोखर रायगड जिल्ह्याच्या वतीनं या असोसिएशन तर्फे इथे लीग होते. जवळजवळ मला वाटतं 8 टीम याच्यात पनवेल तालुक्यातल्या असणार आहेत आणि खूप मोठ्या पद्धतीनं मला वाटतं या प्रथमतःच अशा लीग भरवण्यात आलेल्या आहेत आणि मी मनापासून हे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा यांचं स्वागत करतो आणि यांचं अभिनंदन देखील करतो की आपण अशा पद्धतीनं या तरुणांना पुढे जाण्यासाठी आणि खेळामध्ये खास करून पुढे जाण्यासाठी हे एक चांगलं प्लॅटफॉर्म तुम्ही दिलेलं आहे. तर नक्कीच परेशजींना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा या सर्व सदस्यांना देखील मनापासून शुभेच्छा देतो की आपण अशा पद्धतीच्या स्पर्धा.